कायदा सुव्यवस्था हे सगळे विषय अध्यक्ष महोदय महत्वाचे आहेत, याच्या खोलामध्ये मी जाणार नाही. आज जर आपण बघितलं, मला फक्त जाता जाता एवढंच सांगायचंय की मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, त्यांनी एक गोष्टीची जबाबदारी घ्यावी. कोण तुमच्यापाशी येतं याचा अंदाज तरी घ्या. गुंड लोक येतात, तुमच्याबरोबर फोटो काढतात, मंत्रालय येऊस तर रील काढतात. समजूया, असं समजूया मंत्र्यांना माहित नाही, पण अध्यक्ष महोदय तो फोटो बाहेर गेल्यानंतर बाहेर एक संदेश जातो, हे सरकार गुंडाचं ऐकतंय, गुंडाला कुणी हात लावणार नाही. अध्यक्ष महोदय, एक पुण्याचा कुठला तरी गुंड आहे, त्यांनी कितीतरी मर्डर केलेत. सीपीला जेव्हा बोलवलं, सीपीकडे जाताना भला मोठा ताफा येऊन गेला, रील बनवला, परेड केली आणि दुसऱ्या दिवशी रील पब्लिक केली. मग लोकांनी काय समजायचं की गुंडाबरोबर पोलीस आहेत, मंत्री आहेत. मग असं जर लोकांना हे परसेप्शन गेलं, मग आम्ही असं समजायचं का लोकसभेमध्ये गुंडाचा वापर केला जाईल, विधानसभेमध्ये गुंडाचा वापर केला जाईल, पैशाचा वापर केला जाईल. अध्यक्ष महोदय, हा सिग्नल अतिशय वाईट सिग्नल आहे आणि आपल्या या महाराष्ट्रासाठी तर अतिशय वाईट सिग्नल आहे. त्यामुळे या बाबतीत मंत्री महोदयांनी सुद्धा काळजी घ्यावी आणि हे जे गुंड मोकाट फिरतायत त्यांना एकदा जेलमध्ये टाकावं आणि त्या बाबतीत कारवाई घेतली तर मी होम मिनिस्टर साहेबांना तिथं मानेल. साहेब, या सगळ्या गोष्टींमध्ये हे सरकार लक्ष देईल अशी अपेक्षा आम्ही सर्वजण करतो.